नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. वारकऱ्यांच्या दिंडीत टेम्पो घुसल्याने दोघांचा मृत्यू, सहा जखमी. शेळगाव आर येथील घटना. पंढरपूर येथे एकादशीनिमित्त बुधवारी विठ्ठलाचे दर्शन घेऊन सायंकाळी गावी परतल्यावर शेळगाव आर तालुका बार्शी येथील वारकऱ्यांच्या पायी दिंडीत टेम्पो घुसला. त्यात दोन वारकरी गंभीर जखमी होऊन उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला, तर सहा जण जखमी झाले. सदर घटना ही घटना शेळगाव आर तालुका बार्शी येथे बुधवार दिनांक तेरा रोजी सायंकाळी सव्वा आठच्या सुमारास घडली. त्यामुळे संपूर्ण शेळगाव ग्रामस्थांवर शोककळा पसरली आहे. याबाबत उषा गायकवाड यांनी Vairag पोलिसात फिर्याद दिल्याने टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये वासुदेव भाऊ गवळी वय वर्षे छप्पन्न व तुकाराम शिवराज जाधव वय वर्षे बावन्न गंभीर जखमी झाल्याने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर शालन भारत अडसूळ, दिनेश दत्तात्रय लोहार, तुकाराम विष्णू गिलबिले वय वर्षे त्रेसष्ट, उषा प्रताप गायकवाड, ज्योतिबा लक्ष्मण शेळके वय वर्षे सत्तर, नीलकंठ अभिमन्यू अडसूळ वय वर्षे पंचावन्न हे सहा जण जखमी झाले आहेत. सर्व राहणार शेळगाव आर तालुका बार्शी येथील वारकरी आहेत. शेळगावमधील वारकरी तेरा नोव्हेंबर रोजी बुधवारी पंढरपूरवरून विठ्ठलाचे दर्शन घेऊन वापस टमटमने शेळगाव येथे सायंकाळी सव्वा आठच्या सुमारास उतरले. दरम्यान पायी चालत जात असताना सोलापूरवरून वैरागकडे भरधाव वेगाने जाणारा टेम्पो एम एच पंचेचाळीस ए एफ शून्य आठ चौतीस वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये घुसला. त्यात दोन वारकऱ्यांचा मृत्यू झाला तर सहा वारकरी जखमी झाले. चालक अशोक प्रकाश मेनकुदळे वय वर्षे पंचेचाळीस राहणार Vairag याने भरधाव वेगाने व हयगयीने टेम्पो चालवून अपघातास कारणीभूत ठरल्याने त्याच्यावर Vairag पोलीस ठाण्यात चौदा रोजी सकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास Vairag पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे हे करीत आहेत.